आज भारताचा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आज सर्व वरणगाववासियांनी आज तिरंगा सर्कल येथे सर्व उपस्थित राहून या ठिकाणी तिरंगा सर्कल ठिकाणी राहून सर्वांनी आज सर्व भारतवासियांना शुभेच्छा दिलेल्या आहे. आणि आज या तिरंगा समिती सर्कलचे जे सदस्य आहे यांनी वरणगावकरांनी अख्ख्या भारतामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नाव गाजवलेलं आहे की सार्वजनिक तिरंगा ध्वज या वरणगाव शहरामध्ये या ठिकाणी ध्वजारोहण जे होते हे सर्व नागरिकांच्या हातून होते. हे पहिल्यांदाच भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच तिरंगा समिती सदस्यांनी या ठिकाणी वरणगावकरांना दाखवून दिलेलं आहे. आणि या निमित्त 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्व भारतवासियांना व महाराष्ट्रवासियांना, वरणगाव सर्व नागरिकांना परत शुभेच्छा देतो आणि त्यांनी सर्वांनी या ठिकाणी सहभागी होऊन स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा घ्यावा हे विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.